उद्धव ठाकरेंची पुन्हा एकदा 12 नोव्हेंबरला लातूर इथं बॅग चेक करण्यात आली. निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी ही बॅग चेक केली. मात्र दरवेळेस मीच पहिला गिराईक का असा सवाल करत उद्धव ठाकरे यांनी त्या निवडणूक अधिकाऱ्यांची ओळखपत्र तपासली आणि कोण कुठून आला आहे त्याची माहितीसुद्धा घेतली. सलग दुसऱ्यांदा बॅग चेक केल्याने उद्धव ठाकरे आता चांगलेच संतापलेत. आधी 11 नोव्हेंबरला त्यांची बॅग वणी इथे चेक करण्यात आलेली होती. मग माझीच बॅग चेक का करता, मोदींची बॅग चेक करता का असा सवाल रागाच्या भरात पण चेहऱ्यावरती मिश्किल भाव आणून उद्धव ठाकरेंनी विचारला होता. आणि मग मोदींची बॅग का तपासली जात नाही असा सवाल त्यावेळेस आम्हालाही पडला. मग त्या प्रश्नाच्या उत्तराकडे जायचं असं घेऊन टाकणं ठरवलं आणि रिसर्च केला. तेव्हा काही तथ्य जी आमच्या नजरेस पडली ती थोडासा रिसर्च केला तर तुमच्याही नजरेला नक्की पडतील. मग अशात मोदींची बॅग का तपासली जात नाही याबाबत कायदा काय सांगतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. उद्धव ठाकरे सध्या चांगलेच संतापले ते त्यांच्या बॅगा सतत 2 वेळा तपासल्या गेल्यानं. मग मोठ्या पवारांनाही मोठं मन करून हा मविआच्या नेत्यांचीही गळचेपी होत असल्याचं विधान करत उद्धव ठाकरेंना जाहीर पाठिंबा दिला. मोठ्या पवार साहेबांच्या इतक्या मोठ्या विधानानं मग उद्धव ठाकरेंचं गळलेलं अवसान पुन्हा उभं राहिलं आणि मग त्यांनी नियोजित ठिकाणी सभा घेतल्या. आता बॅगा चेक करणं हे निवडणूक अधिकाऱ्यांचं किंवा कर्मचाऱ्यांचं काम आहे आणि त्यांनी आपलं काम केलं तर त्यात काही वावगं नाही असं घेऊन टाकचं मत आहे. लोकसभेत थेट मुख्यमंत्र्यांच्या बॅगा नाशिकला चेक केल्या गेल्या होत्या हे तुम्हाला आठवत असेल. मग जर निवडणूक कर्मचारी त्यांना हवं तिथे त्यांना हव्या त्या व्यक्तीच्या बॅगा चेक करू शकतात तर उद्धव ठाकरे काही पदावरती असणारी व्यक्ती नाही आहे. मग त्यांना इतका आकांत करण्याची गरज नव्हती. अगदी उद्धव ठाकरे यांनी दोनही वेळेस स्वतः व्हिडिओ काढले आणि ते प्रसारमाध्यमांना वाटले सुद्धा. एकनाथ शिंदे यांच्या बॅगा जेव्हा लोकसभेला चेक केल्या गेल्या तेव्हा तुमच्याच संजय राऊतांनी ही सगळी नौटंकी असल्याचं सांगितलं होतं. ते संजय राऊत आता या नौटंकीला काय म्हणणार? असो, आपला आजचा मुद्दा हा नाही आहे. पंतप्रधान Narendra Modi यांची बॅग का चेक केली जात नाही हा आहे. तर त्याचं उत्तर असं आहे, नीट ऐका, की पंतप्रधान Narendra Modi यांची 2019 लोकसभा निवडणुकांमध्ये ओरिसातल्या संबल इथं त्यांची बॅग चेक केली गेली होती. मात्र ते पंतप्रधान असल्याने निवडणूक आयोगाचे निरीक्षक मोहम्मद मोहसिन यांच्यावरती कारवाई करण्यात आली होती. खुद्द निवडणूक आयोगाने मोहसिन यांच्यावरती कारवाई केली आणि मोहसिन यांनी कायद्याचा भंग केला असा ठपका त्यांच्यावरती ठेवला होता आणि त्यांच्याकडून निरीक्षकाची जबाबदारी काढून घेतली होती. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार ज्या व्यक्तीला SPG security असते त्यांना अशा प्रकारच्या तपासणीतून सूट देण्यात येते. त्यामुळे मोहसिन यांनी प्रोटोकॉलचं उल्लंघन केल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आला होता. पंतप्रधानांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं त्यांचा प्रत्येक वेळ हा महत्त्वाचा असतो असंही त्यावेळेस सांगण्यात आलं होतं.
त्यानंतर सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल अर्थात कॅट करून त्यांचं निलंबन मागे घेण्यात आलं होतं. मात्र त्याचवेळी केंद्रीय प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या तक्रारींचं निवारण करणाऱ्या कॅटनं SPG सिक्युरिटीच्या नियमांमध्ये आम्ही जाऊ शकत नाही असं स्पष्टही केलेलं होतं. त्यामुळे हा सर्व घटनाक्रम पाहिल्यास SPG security असणाऱ्या व्यक्तींना अशा प्रकारची सूट असल्याचं या घटनेतून सिद्ध झालं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी अशा प्रकारचं विधान करणं योग्य नाही हेच या घटनेतून सिद्ध होतं. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी Narendra Modi यांची बॅग चेक करण्याच्या मागणीत कितपत तथ्य आहे? उद्धव ठाकरे यांची ही मागणी तुम्हाला योग्य वाटते का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.